नमस्कार, मी आज कोकणामध्ये आहे आणि कोकणामध्ये माझ्या गावामध्ये आहे आणि माझ्या गावाचं तुम्हाला जरा मी चांगली माहिती देतो. तर अ, माझ्या गावाकडचं बघा किती छान इथलं म्हणजे वातावरण आहे, एकदम मस्त, स- म्हणजे एकदम स्वच्छ आणि मस्त. तर ही बघा, ही मी तुम्हाला आज दाखवतो ही जुन्यातली खोपटी. ही चुलीवरती जेवण बनवण्यासाठी ही खोपटी असते. म्हणजे पावसाळ्याच्या टायमाला ही लोक ह्याच्यामध्ये लाकडं जमा करून ठेवतात की पावसाने ती भिजायला नको आहे आणि ही लाकडं चुलीवरती जेवण करण्यासाठी यूज केली जातात. तर आता मी तुम्हाला हा घर दाखवतो. तर ते घर सुद्धा तुम्ही बघा, मातीचं घर आहे आणि एकदम स्वच्छ आहे, म्हणजे एकदम छान आहे. ही माती म्हणजे ही जी माती आहे, जी खाली अंगण आहे, याला आमच्या इकडे अंगणा म्हणतात. हे अंगणा सुद्धा शेणाने सारवलेलं आहे, म्हणजे किती छान आहे. आता हे कुठे तुम्हाला बघायला पण मिळणार नाही. आणि ह्या आम्ही पहिले ह्या ह्याच ठिकाणी शेणाने सारवलेल्या ठिकाणी आम्ही जेवण करायचो, आम्ही खेळायचो लहान असताना, आम्ही झोपायचो. तर आज आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवूया अजून चांगले चांगले व्हिडिओ. तर बघा किती छान आहे घर, मातीचं घर आहे, एकदम स्वच्छ आहे आणि एकदम सुंदर आहे. हे बघा, ही लाकडं आहेत, हे वरती ही लाकडं आहेत, त्यांना आमच्या इकडे वाशे बोलतात आणि वाशांवरती रिपा आहेत आणि रिपांवरती कौलं आहेत. तुमच्या इकडे पण काय बोलतात ते नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि ह्या कौलारी घरामध्ये एकदम छान म्हणजे एकदम एसी लावल्यागत मला वाटलंय, असं एकदम असं वाटतं की मला थंडगार हवा आहे. आणि तुम्हाला मी आतमधलं पण एक आता व्हिडिओ दाखवतो. तर ते आतमध्ये कॅमेरामॅनला बोलवतो, प्लीज आतमध्ये या. हा. वा वा बाबा, गणपती बाप्पाचं पहिलं दर्शन करूया. गणपती बाप्पा मोरया. आणि हे बघा, ह्याला पेटारा बोलतात. जुन्यातली लोक ह्या पेटाऱ्यामध्ये जेवण ठेवायचे. म्हणजे जेव्हा दिवसा ते कामावरती जायचेत ना, तर जेवण बनवून ह्याच्यामध्ये ठेवून जायचे. का तर मांजरं आणि कुत्र्यांपासून सेफमध्ये राहतं. आणि ही जुन्यातली एक पेटी आहे. हे आपलं जुन्यातलं आपलं हे आहे, आपलं हुंदरांचं पिंजरा याला बोलतात. आणि हे बघा, हे सूप पण आहे ना, हे सूप तुम्हाला कुठं बघायला मिळणार नाही. हे मातीने सारवलं, म आपलं हे आपलं शेणाने सारवलेलं आहे सूप. आणि ह्याच्यावरती लोक पहिले तांदूळ पाकडायचे, भात पाकडायचे. आणि तुम्हाला ते मी एक नंतर व्हिडिओ दाखवतो. हे आजोबा हे सूप ना स्वतः बनवतात, ह्यांच्या घरामध्ये हा सूप त्यांच्या हाताने बनवलेला आहे. ते पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे मी. आणि हे बघा, हा एक दुसरा पेटारा. आणि ही भांड्यांची मांडणी आहे, म्हणजे ही हांडे ठेवायचे, पियाची मांडणी आहे, ही पिण्याच्या अं, पाण्याची मांडणी. आणि तुम्हाला ते आजोबा बाहेर काम करतायत ना, ते ह्या हांड्यामधलंच पाणी पितात, पितळेच्याच हांड्यातलं पाणी पितात अजून पण, असं कुठल्याच हांड्यातलं पाणी पियत नाहीत. त्या आजोबांचा पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तर अं, आणि ही बघा, ही जुन्यातली शिडी.
ही वरती धान्य ठेवायचीत लोक माळ्यावरती, तर ह्या शिडीचा उपयोग व्हायचा वरती जाण्यासाठी. वरती धान्य ठेवायचीत, वरती कणगी वगैरे असे त्यांच्या बऱ्याच वरती धान्य आहे. आणि ही जुन्यातली चूल, ह्या चुलीवरती तर मी चूल बघितली की मला एवढा आनंद होता की चुलीवरचं जेवण मला खूप आवडतं. तुम्हाला आवडतं काय कमेंट करून नक्की सांगा. आणि ती तुम्हाला मी बाहेर खोपटी दाखवलेली, आम- ती खोपटी, ती ही लाकडं ना त्या खोपटीमधून आणली जातात चूल पेटवण्यासाठी. तर ही चूल बघून ना मला खूप आनंद झालाय. मला वाटतं मी आता इथून जेवूनच जाणार आहे. आणि हा बघा, ह्याला आमच्या इकडे टोपली बोलतात, चपाती ठेवायची, भाकरी ठेवायची. आता हे कुठं बघायला मिळणार नाही. आता प्लास्टिकमधले किंवा प्लास्टिकमधले तर सॉरी स्टीलमधलेच तुम्हाला भेटतील. पण ही टोकरी ते आजोबांनी बनवलेली आहे. बाहेर आजोबा काम करतायत, हेच बनवतात ते स्वतः, ते दाखवणार आहे तुम्हाला. तर चला आता बाहेरचं अजून तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, हे पलंग आहे, हे जुन्यातलं पलंग आहे. आता हे पलंग तुम्हाला कुठं बघायला मिळणार नाही. आणि मस्त शेणाने सारवलेलं आहे, मस्त म्हणजे मातीची म्हणजे मातीची भिंत, म्हणजे मातीचं घर आहे. ह्या भिंती आहेत ना त्या मातीच्या आहेत आणि याच्यावरती त्यांनी कलर मारलाय असं मला वाटतंय. अं, हे बघा, हे बघा, हे त्यांनी स्वतः बनवलेलं आहे, त्या आजोबांनी हाताने बनवलेलं आहे. आणि ह्याच्याकडं हा बघा, हा टोकरा आहे. हे कोंबड्यांसाठी टोकरा बनवलेला आहे. आमच्या इकडे त्याला टोका बोलतात. तुमच्या इकडे काय बोलतात ते काय मला माहित नाही, पण ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा मला तुमच्या इकडे काय बोलतात. आमच्या इकडे याला टोका बोलतात. तर आता हे बघा, आमच्या इकडं वाडा आहे, वाडा. काही लोक गोटा बोलतात, आमच्या इकडे वाडा बोलतात. तर इथं गाई गुरं त्यांची बांधली जातात आणि त्या गाईचं वासरू बघा इथं मस्त एकदम खाऊन एकदम शांत बसलाय. गवत पण बघा किती टाकलेलं आहे आणि स्वच्छता आहे ते, म्हणजे असं कुठेच हे नाही, मातीने सारवलेलं आहे, एकदम एसी सारखं आहे. तुम्हाला पण कधी वाटलं यावं असं तर मी तुम्हाला नंतर इथला ठिकाणाचा ऍड्रेस देतो, तुम्ही आवर्जून येऊ शकता. आणि ही बघा, हे पाठीमागची बाजू आहे त्यांची, ह्या घराची ही मागची बाजू. आणि लाकडं पण बघा, हे काय मस्त आहे, हे काय हे लावलंय काय मला पण माहित नाही, पण मस्त बघा कसं लावलेलं आहे ते. आणि <laughs> डोंगर पण बघा ना किती घराच्या बाजूला. असं मला वाटलं की एकदम छान आनंद, मला तर इथून हालूच वाटत नाही. पा आता हे असं दिसतंय पावसाच्या.
मधमाशांची पोळी बांधून.
तर आता ह्याच्यामध्ये मला त्यांनी सांगितलं की त्यांनी मधमाशांचं ह्याच्यामध्ये पाळलेले आहेत मधमाशा आणि मधमाशांचं हे त्यांनी बनवलेलं आहे. तर मधमाशांचं मला पण काय माहित काय कळलं नाही, तर त्यांच्याकडनं थोडी माहिती घेऊया आपण. काका, हे काय आहे?
हे मधमाशांचा पो पोळा आहे.
हम्म.
ह्याच्यातून अ, वर्षातून एकदा दोन मिळून एक बाटली मध भेटते.
अरे बापरे, म्हणजे हे
हा दोन. आणि एकदम बारीक मधमाशा असतात, एकदम थेंबे थेंबे चळे साचे, म्हणजे एकदम बारीक असतात. हे बघा, हे त्यांचं, हे बघा, हे त्यांचं घर आहे इथून.
हा
हे बघा, हा आतमध्ये जाण्याचा दरवाजा त्यांचा, त्याच्यातून ते साठवलं जातं आतमध्ये.
हा ते बघा मच्छी आहे बघा.
हा, हे बघा, येतात माशा बाहेर.
रानातून असं लाकडाच्या ढोलीतून तोडून आणून इथं साठवून ठेवायचं ते.
अच्छा अच्छा, मस्त माहिती दिलात.
हं. हा, ते इथं येऊन मध बनवतात.
हम्म, हम्म. आणि इकडं तुम्ही जे रानामध्ये राहता तर तुम्हाला कुठल्या म्हणजे अशी काय भीती वगैरे वाटत नाही?
नाही नाही, भीती नाही की भीती काय, आमचा इथं जन्मच इथं पहिल्यापासून झालेला आहे, त्यामुळे आम्हाला काय तशी भीती कशीच नाही. आणि बिबट्या कसा इकडे दररोज बिबट्याची फेरी असते, वर्षातून तीन चार वेळा इथून कुत्री घेऊन जातो इथं घरातून, आमच्या अंगणातून कुत्री घेऊन जातो. पण आम्ही तसं घाबरायचं हा आमचा विषय नाही.
मग तुम्ही इथे किती जण राहता आता?
आता आम्ही काय दोन तीन माणसं आहो घरातली.
हां हां.
हो.
अं, मग तुम्हाला मुलं वगैरे?
मुलं आहेत, एक मोठा मुलगा आहे खेडला होमगार्डमध्ये काम करतो आणि ॲक्सिस बँकेत पण आहे तो.
हां. अरे वा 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 वा. त्या मुलाचं नाव काय?
अनंत आखाडे.
अनंत आखाडे होमगार्ड आहे.
अनंत हो.
अरे वा वा, अनंत आखाडे होमगार्ड आहेत, म्हणजे ते गव्हर्नमेंटच्या सर्व्हिस करतात. खूप मला आनंद वाटला. आणि दुसरा मुलगा काय?
हा, आणि तो कबड्डी पण चांगला खेळतो, आपल्या तिसंगीच्या टीममधनं खेळतो, खेडच्या टीममधनं पण कबड्डी खेळतो.
आणि दुसरा मुलगा?
हा, तो आंबवली पॉवर हाऊसला आहे.
आंबोरी पॉवर म्हणजे M S M S C B मध्ये.
पॉवर हाऊसला वायरमॅन आहे तो. एम एस सी बी.
वा वा, दोन्ही पण मुलं चांगली गव्हर्नमेंट सर्व्हिसला आहेत. बघा आपल्या कोकणातली माणसं एवढी सुद्धा गव्हर्नमेंट सर्व्हिसला असून सुद्धा साधं अगदी राहमा रा त्यांचं रा, रा म्हणजे राहण्याचं जे आहे ते एकदम साध्या पद्धतीत राहतात. आणि अं, हे बघा, हे डोंगर आहे, किती छान वाटतं. मला तर इथून जाऊच वाटत नाही. तुम्हाला पण वाटतं, ते- तुम्ही पण कधी येऊ शकता या ठिकाणी. आणि ही केळी, ही गावठी केळ आहे. आपण जी बाजारची केळ नाही, ही गावठी केळ एकदम आयुर्वेदिक केळ म्हणतात. आणि हे केळ पण बघा ना किती छान आहे. आणि मला वाटतं हे तुम्ही काय बाहेरून काय आणत नाहीत ना?
नाही नाही, सगळं आमच्या घरीच पिकलेलं असतं इथे.
हे सगळं घरातलंच आहे, बाहेरचं काय आणत नाही.
हो, घरात घरात तोडून ठेवायचं. तीन साडेतीन महिन्यांनी जून झालं की ते फक्त तोडून ठेवायचं, ते ऑटोमॅटिक पिकतंय.
वा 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 वा, गावठी केळ बघा किती छान आहे ती. आणि आपण बाजारची केळ खातो, गावठी केळ पण बघा ना किती छान आले ते. म्हणजे जास्त मोठी नाही, आयुर्वेदिकच आहे, खाण्यासाठी एकदम व्यवस्थित आहे. आणि तुम्ही कधी गावठी केळ खाल्लेत काय? नक्की कमेंटमध्ये मला सांगा. तर आ- आज आजोबांकडनं माहिती घेऊया आपण आता. तर आजोबा, तुम्ही हे काय बनवताय?
हे कोंबड्याचं टोकं.
कोंबड्यांसाठी टोकं.
हो.
मग हे टोकं कशासाठी, म्हणजे क- कशाचं बनवलं जातं?
हे मानगेच्या बांबूचं.
मानग्यांच्या बांबूचं.
हो.
अच्छा, ते बघा, ते तिथे मानगे दिसतात ना तुम्हाला, त्या मानग्यांच्या बांबूचं हे टोकं बनवलं जातं. तर आ- आता आजोबांकडनं थोडी अजून माहिती घेऊया आपण. आजोबा, तुमचं आता वय किती आहे?
माझं वय पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी वय.
हो.
पंच्याऐंशी वय असताना सुद्धा तुम्ही हे कामं करताय.
हो.
अजून तुम्ही म्हणजे हे कला तुमच्याकडे कधीपासून आली?
झाली वीस एक वर्ष.
वीस एक वर्ष झाली.
हो.
आणि तुम्ही आता अजून काय कामं करता?
नाही, दुसरं काय माहीत नाही.
काय नाही, म्हणजे पहिले तुम्ही शेती करायचा.
काय शेती शेती.
अरे बापरे, म्हणजे आजोबांचं वय पंच्याऐंशी आहे. पंच्याऐंशी वय असून सुद्धा ही कामं करतायत. म्हणजे कोकणातली माणसाचं राहणीमान आणि साधी भोळी माणसं बघा, आज यांच्या घरामध्ये दोन मुलं चांगले गव्हर्नमेंट सर्व्हिसला आहेत, तरी एकदम राहणीमान एकदम साध्या पद्धतीत. मला खूप आनंद झाला तुम्हाला भेटून आणि तुमच्या म्हणजे गावाकडचं. तर मी तुम्हाला या गावाचं ठिकाण सांगतो. तर हे गावाचं ठिकाण आहे रत्नागिरी जिल्हा, खेड तालुका आणि तिसंगी गाव.
आखाडेवाडी. तुम्ही पावसाळ्याच्या टायमाला कधीही पिकनिकला या ठिकाणी येऊ शकता. अं, आणि हे बघा, इथे बिबट्या येऊन जायचं बोलतात ते, पण या बिबट्याला ते लोक काही घाबरतच नाहीत. तर त्या अं, आपण काकांकडनं जरा माहिती घेऊया. तर काकांकडनं जरा आपण माहिती घेऊया. ते इथे बोलायचे वाघ येऊन जात होते, त्यांनी मला मगाशी सांगितलं, तर आता तुमच्या समोर एक माहिती घेऊया. काका, इथं तुम्ही बोलताय मगाशी वाघ येऊन, म्हणजे इथे वाघ येऊन जातात म्हणजे रात्रीचे, तर तुम्ही वाघाला वगैरे काही घाबरत नाहीत का?
नाही, नाही, नाही. आम्ही बॅटरी घेऊन त्याचा पाठलाग करत सुटतो. कुत्रा घेऊन गेला, आम्ही कुत्रा पुढे आणि आम्ही त्याच्या मागणं.
म्हणजे वाघाचा तुम्ही पाठलाग अरे बापरे, वाघाचा पाठलाग करणारी कोकणातली माणसं कोकणातली माणसं पहिली तुम्हाला मिळतील वाघाचा पाठलाग करणारी.
हो, हो, पाठलाग करतो आम्ही. हं. वाघाची भीती आम्ही नाही बाळगत अजिबात.
आणि इथं येऊन वाघ त्यांच्या बकऱ्यांना घेऊन गेलेला आहे, म्हणजे ही कोकणातली माणसं वाघाला भियत नाहीत. तुम्हीही अं, कोकणामध्ये पावसाच्या टायमाला पार्टीसाठी आवर्जून येऊ शकता. खेड तालुका, रत्नागिरी जिल्हा, तिसंगी गाव आणि आखाडेवाडी, आवर्जून या. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि फॉलो करायला, शेअर करायला लोकांना विसरू नका प्लीज. धन्यवाद.
खूप.